नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वणी येथील जगदंबा मंदिरामध्ये घटी बसलेल्या महिला तसेच उपस्थित भाविकांसाठी महासाईसिध्दी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल दिंडोरी तसेच श्री जगदंबा देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने आयोजित मोफत सर्वरोग निदान शिबिरामध्ये सुमारे 400 महिला आणि भाविकांनी लाभ घेतला. श्री जगदंबा मातेच्या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये गेल्या 10 वर्षापासून महासाईसिध्दी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल दिंडोरी आणि वणी येथील सप्तशृंगी देवी ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या ह्या आरोग्य शिबिराचे उद्घाटन संताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, अजय थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने आयोजित उद्घाटन समारंभासाठी दिगंबर पाटोळे, भास्कर पाटील, सचिन शिंदे आदी उपस्थित होते. महासाई सिद्धी हॉस्पिटलचे संचालक doctor Prashant Pingal, doctor Gauri Pingal, doctor Ashutosh Ushir, doctor Prashant Patil, doctor Sanjay More, doctor Sarika Patil, doctor Rahul Charoskar यांनी घटी बसलेल्या महिलांची आरोग्य तपासणी करत औषधोपचार तसेच मार्गदर्शन केले. महिला भाविकांसाठी आयोजित या मोफत आरोग्य शिबिरासाठी चेतन भालेराव, चेतना भालेराव, केमिस्ट सचिन पिंगळ, आरोग्यमित्र पुंडलिक चोरटे, सुरेश कंवर, लॅब टेक्निशियन वीरेंद्र परदेशी यांच्यासह साईसिद्धी हॉस्पिटलचे यशोदा जाधव, प्रतीक्षा कराटे, ललिता साठे, सागर बनकर, सुनीता साळवे, रणजित रुपते, कल्पना पावरा, गायत्री बोंबले आदींनी प्रयत्न केले. शिबिरासाठी उपस्थित असलेल्या डॉक्टर तसेच आरोग्य पथकाचा जगदंबा देवी ट्रस्टचे विश्वस्त आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने यावेळी सत्कार करण्यात आला. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ पाटोळे, वणी. धन्यवाद.